रवीना, माझा टिफिन अजून तयार नाही का झाला? मला उशीर होतोय. समीरने त्याच्या बायकोला म्हणजे रवीनाला मोठ्या आवाजात ओरडत म्हणाला. तेवढ्यात आतून रवीनाचा आवाज आला, हो, तयार झाला आहे. मी टिफिनमध्येच भरतेय. हे ऐकून समीर तिथेच बडबडायला लागला की काय माहीत ही बाई दिवसभर घरी काय करत असते. पूर्ण दिवस घरात असूनही या बाईचे एक काम वेळेवर होत नाही. मग तो घड्याळाकडे बघून म्हणाला की आज ही मला उशीर केल्याशिवाय राहणार नाही. मग रवीना टिफिन घेऊन आली. मग समीर म्हणाला, आज पुन्हा उशीर झाला. आता बॉस मला पुन्हा दोन गोष्टी ऐकवतील. तू गावंढळ आहेस, तुला काय माहीत ऑफिसमध्ये किती त्रास सहन करावा लागतो. रवीना हळूच म्हणाली, का ओरडत आहात माझ्यावर? तुला उशीर माझ्यामुळे नाही झाला. तुम्हीच उशिरा उठला होता. मला तर फक्त 5 मिनिट लागली होती. ते पण मी प्रीतमची स्कूल बॅग तयार करत होते म्हणून. त्यामुळे थोडा उशीर झाला. हे ऐकून समीर रागाने म्हणाला, तुझ्याशी तर कोणी वादच घालावा म्हणजे तुला बरं वाटत. तू बस वाद घालत, मी ऑफिसला जातो. असे सांगून समीर बडबड करत ऑफिसला निघून गेला. तो गेल्यानंतर रवीनाने प्रीतमला नाश्ता दिला आणि सासू सासऱ्यांसाठी चहा बनवून दिला आणि मग घरच्या कामात व्यस्त झाली. प्रीतम शाळेत गेला. रवीना सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कामात व्यस्त होती. संध्याकाळी समीर ऑफिसमधून आला आणि प्रीतमही खेळून आला होता. सगळे एकत्र बसून जेवू लागले. मग प्रीतम म्हणाला, आई, उद्यापासून तू माझी स्कूल बॅग तयार करू नकोस. आज इंग्रजी पुस्तकाऐवजी तू माझ्या बॅगेत हिंदीचे पुस्तक ठेवलं होतं आणि आज त्याचा शाळेत तासच नव्हता. त्यामुळे आज शाळेत खूप बोलणं खावं लागलं. हे ऐकताच शेजारी बसलेला समीर म्हणाला, तू ते काम का करत असते जे तुला माहीत नाही? आता ही 8वी पास बाई की कधी चांगल्या शाळेत गेली आहे का की तिला कळेल की कोणते पुस्तक आणि कोणती कॉपी लागते ती. हे ऐकून बिचाऱ्या रवीनाचा चेहरा उतरला. मग त्याचवेळी प्रीतमची नजर समोर ठेवलेल्या ताटाकडे गेली. जेवण बघताच तो चेहरा पाडून म्हणाला, काय आई, आज पुन्हा भाजी रोटी बनवली आहे. तू पास्ता आणि नूडल्स का नाही बनवत? माझ्या शाळेत मुलं बऱ्याच गोष्टी घेऊन येतात आणि तुम्ही एक आहात जे कधीच काही चांगलं बनवत नाही. इंटरनेटवरून का शिकत नाही? आपल्या मुलाकडून अशा गोष्टी ऐकून रवीनाचे हृदय तुटले आणि ती हळूवारपणे म्हणाली, बाळा, मला तुझे इंटरनेट कसे वापरायचे ते माहीत नाही. तू मला सांग, मग मी शिकेन. हे ऐकून समीर हसून म्हणाला, मॅडम, पहिले तुला बोलायला शिकायला हवं आणि तुला अजून फोन नीट वापरायचा कळत नाहीये. मग तो उपहासात्मक स्वरात म्हणाला, मला कळत नाही वडिलांच्या बुद्धीवर कसला अंधार पडला होता की त्यांनी ह्या गावंढळला माझ्या गळ्यात बांधलं.
हे ऐकून रवीनाचे डोळे भरून आले. तशी ही तिच्यासाठी रोजची गोष्ट होती. गेली 10 वर्षे तर ती हे ऐकत होती आणि ती करणार तर काय? रवीना सगळी कामं करून खोलीमध्ये गेली. आज तिचं मन पुन्हा उदास झालं होतं. समीर तर झोपी गेला होता. पण ती विचार करू लागली की आज जग कुठून कुठे गेलं आहे आणि या जगाच्या शर्यतीत मी किती मागे पडले. विचार करत असतानाच ती भूतकाळाच्या आठवणीत हरवून गेली. रवीनाच्या घरी तिचे वडील आणि भाऊ दोघेही होते. ती 5 वर्षाची असताना तिची आई तिचा साथ सोडून गेली होती. रवीना फक्त आठवीपर्यंतच शिकू शकली आणि नंतर लहान वयातच तिने घराची जबाबदारीही उचलली. तिला पुढे शिकण्याची तीव्र इच्छा होती. पण तिच्या गावात आठवीपर्यंतच शाळा होती आणि पुढे शिकण्यासाठी तिला बसने शहरात जावे लागत होते. त्यामुळे तिच्या वडिलांनी तिला पुढे शिकू द्यायला साफ नकार दिला. मग तिने घरातील काम सांभाळण्याची जबाबदारी घेतली. ती 16 वर्षाची झाल्यावर तिच्या वडिलांनी तिच्या मित्राचा मुलगा समीरसोबत तिचे लग्न निश्चित केले. त्यावेळी समीरही 20 वर्षाचा होता. तो शहरात कॉलेजला होता. समीरच्या घरात पैशांची काही कमतरता नव्हती. त्यामुळे त्याच्या पायावर उभं राहण्याआधीच त्याचे लग्न केले. रवीनाचे गावात लग्न झाले. ती तिच्या सासू-सासऱ्यांसोबत राहायची आणि तोपर्यंत समीर शहरात अभ्यास पूर्ण करण्यात व्यस्त होता. तो अधेमधे सुट्टीत गावी यायचा. तो रवीनावर खूप प्रेम करायचा. दोघेही त्यांच्या आयुष्यात खूप आनंदी होते. समीरला शहरात नोकरी लागल्यावर रवीनाही शहरात गेली आणि त्याच्यासोबत राहू लागली. सुरुवातीला सर्व काही चांगले होते. पण जसजसा समीर तरक्की करू लागला तसतसा तो बदलू लागला. आता तो रवीनाला कुठेही सोबत घेऊन जात नव्हता. तो तिला प्रत्येक गोष्टीत नकार देत होता. रवीना जेव्हाही त्याला विनंती करायची की मलाही तुमच्यासोबत घेऊन चला, तेव्हा तो तिला रागाने सांगत असायचा की मला लाज वाटते तुला माझ्यासोबत घेऊन जायला. माझे सगळे मित्र सुशिक्षित आहेत. त्यांच्या सगळ्या बायका मॉडर्न आहेत आणि तू त्यांच्या लायक नाही आहेस. मला माहीत नाही मी तुझ्याशी लग्न का केले. रवीना किती वेळा हे सर्व ऐकत असे. लग्नाची 3 वर्षे आनंदात गेली, पण आता हे सर्व रोज रोज ऐकायला मिळते. पण हो, रवीनाची सासू खूप चांगली होती. ती अनेकदा तिचा मुलगा समीरला समजावून सांगायची की रवीना शिकलेली नाही म्हणून काय झालं? ती तिची जबाबदारी चोख पार पाडते. तिने आठवीपर्यंत शिक्षण घेतले आहे आणि तुला कशाची गरज आहे? आणि एवढंच असेल तर तू तिला पुढे शिकावं. हे ऐकून समीर हसत म्हणाला, आता या वयात काय अभ्यास करणार? हे लोक हसतील माझ्यावर. हे तर माझेच डोके खराब झाले होते की वडिलांच्या शब्दात फसलो. जसजसा वेळ निघून गेला तसतसे रवीनाला हे सर्व ऐकण्याची सवय झाली.
पण आता तिला आणखी जास्त वाईट वाटते जेव्हा तिचा मुलगाही आपल्या वडिलांना पाहून त्यांच्यासारखेच वागतो. तो सुद्धा तिच्यात काही ना काही दोष काढत असतो. तो तिला शाळेच्या पालकांच्या बैठकीत सुद्धा घेऊन जात नाही. त्याच्या मित्रांच्या आईशी ओळख करून देत नाही. रवीनाच्या सासूला अर्धांगवायू होतो. ती सर्व वेळ अंथरुणावरच असते. रवीना त्यांची सगळी कामं करते. तिला दिवसभर थोडाही वेळ मिळत नाही. तरी पण समीर तिलाच कोसत असतो की तू दिवसभर घरी काय करत असते. या सगळ्याचा विचार करत रवीनाला कधी झोप लागली हे तिला कळले नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रवीना पुन्हा तिच्या त्याच रुटीनमध्ये रमून गेली. हळूहळू असाच वेळ जात राहिला. काही दिवसांनी सासूची प्रकृतीही जास्त बिघडली आणि तीही तिचा साथ सोडून गेली. त्यामुळे रवीना आता पूर्णपणे एकटी झाली. जरी तिची सासू दिवसभर तिच्याकडून पलंग साफ करून घ्यायची तरीही रवीनाला त्यांचाच आधार मिळत असे. आता तिच्या घरच्या जबाबदाऱ्या थोड्या कमी झाल्या होत्या, पण मोकळ्या वेळेत तिने काय करायचं हा प्रश्न पडला होता. तिची एक खास मैत्रीण होती, सविता. तिच्यावर सुद्धा समीरला आक्षेप होता, कारण सविता ही गरीब कुटुंबातली होती आणि तिचा नवरा भाजीचा स्टॉल चालवायचा. रवीनाने त्याच्यासोबत बसणे समीरला अजिबात आवडत नसे. पण जेव्हाही तिला वाईट वाटायचं तेव्हा ती समीर ऑफिसला गेल्यावर तिला फोन करून तिचा मूड हलका करायची. एके दिवशी सविता म्हणाली, रवीना, तू एवढं चांगलं जेवण बनवतेस, टिफिन सर्व्हिस का सुरू करत नाहीस? तुझा वेळही निघून जाईल आणि तुझ्या हातात दोन पैसेही येतील. त्यामुळे रवीनाला हे खरं वाटलं. पण तिने हे समीरला सांगितल्यावर त्याने स्पष्ट नकार दिला. एवढं छोटं काम करून मला लोकांच्या नजरेत खाली आणायचं आहे का? आणि तसे ही तुझ्यासारखी मूर्ख बाई हाच विचार करू शकते. माझ्या इज्जतीची जरा तरी काळजी ठेव. रवीनाला खूप वाईट वाटलं, पण ती काय करणार? आता घराच्या चार भिंतीत राहणे हा तिचा दिनक्रम झाला आहे. एके दिवशी रात्री सगळे एकत्र जेवत होते तेव्हा त्याचा मुलगा प्रीतम म्हणाला, पप्पा, उद्या माझ्या शाळेत ॲन्युअल फंक्शन आहे, तुम्ही याल का? समीर म्हणाला, हो बाळा, मी येईन. तर रवीना म्हणाली, हो प्रीतम, मी पण येते. हे ऐकून प्रीतमला धक्काच बसतो आणि तो म्हणतो, नको आई, तू नको येऊस. तू आली का तुझे बोलणे ऐकून माझे मित्र माझी चेष्टा करतात. तिथे सगळ्यांच्या आई इंग्रजीत बोलतात. ती किती छान ड्रेस घालून येतात. मग समीर रवीनाकडे बघत म्हणाला, मी जातो, तुला येण्याची गरज नाही. मग रवीना म्हणाली, मी तर येणार, समजलं ना?
तुला समजत नाही का प्रीतम, मी तुझी आई आहे आणि मला घेऊन जायला तुला लाज वाटू नये. हे ऐकून प्रीतमला राग आला आणि त्याने नाश्त्याचे ताट ढकलले आणि म्हणाला, नाही, तू येणार नाहीस. तू मूर्खासारखी वागतेस. मला तू आवडत नाहीस. असे म्हणत तो उठून खोलीत गेला. ते पाहून समीर रागात म्हणाला, केला ना त्याचा मूड खराब? तुझ्यासारख्या असभ्य बाईकडून दुसरी अपेक्षा तर काय करणार? हे ऐकून रवीनालाही रडू फुटले आणि म्हणाली, रोज गावंढळ गावंढळ हे शब्द ऐकून मी कंटाळले आहे. जर तुम्हा दोघांनाही मी आवडत नाही तर माझा तुम्हा दोघांसोबत राहून काय फायदा? मला नाही राहायचंय या घरी, मी जात आहे. असे म्हणून रवीना चप्पल घालून घराबाहेर पडली आणि समीरने तिला थांबवण्याचा प्रयत्नही केला नाही. रवीना तिच्या घरापासून काही अंतरावर जाऊन बागेत जाऊन बसली आणि तिथे बसून रडायला लागली आणि विचार करू लागली की कुठे जाऊ? मी आई असते तर माहेरी गेले असते. भाऊ आहे पण तो बिचारा मोठ्या कष्टाने घर चालवतो आणि मलाही त्यांच्यावर ओझं बनायचं नाही. एक तास गेला. एका तासानंतर रवीना उठली आणि घरी गेली. आतून येणारा आवाज ऐकून ती तिथेच थांबली. प्रीतम म्हणत होती, पप्पा, मला खूप भूक लागली आहे. मम्मीने पण चांगलं जेवण बनवलं नाही आणि आत्ता माहीत नाही ती कुठे गेली आहे. तुम्ही पिझ्झा ऑर्डर करा ना. हो बाळा, मी आत्ता ऑर्डर करतो. तू काळजी करू नकोस. कुठे जाणार ती? गेली असेल तिच्या त्या गावंढळ मैत्रीण सविताकडे. ती तिच्या माहेरी तर जाऊ शकत नाही. जेव्हा डोकं ठिकाणावर येईल तेव्हा ती स्वतःहून येईल. समीर निर्लज्जपणे म्हणाला. हे ऐकून बाहेर उभ्या असलेल्या रवीनाचे मन दुःखी झाले. तिला घरात जावंसं वाटत नव्हतं. ती तिथून मागे वळाली आणि विचार करू लागली की मी असले किंवा नसली तर या दोघांना काही फरक पडत नाही. डोळ्यात अश्रू घेऊन ती नुकतीच काही अंतरावर गेली असता वाटेत अचानक एक कार तिच्या जवळ येऊन थांबली. तिने वळून पाहिलं तर एक छोटी मुलगी तिला हाक मारत होती आणि तेवढ्यात त्या गाडीत बसलेला एक म्हातारा म्हणाला, बाळा, यावेळी तुम्ही एकटे इथे काय करताय? या, तुम्हाला घरी सोडतो. तेव्हा रवीनाच्या तोंडून शब्द निघतो की मला घरी नाही जायचं, तिथं माझं कोणी नाही. हे ऐकून म्हातारा व्यक्ती म्हणाला, बाळा, काही अडचण आहे का? रवीना काहीच बोलली नाही. तिचे डोळे भरून आले. मग तो म्हातारा व्यक्ती म्हणाला, बाळा, वाईट वाटून घेऊ नकोस, पण तू माझ्या घरी येशील का? मला माझ्या नातवाची काळजी घेण्यासाठी आया पाहिजे. मी तुला पगारही देईल. हे ऐकून रवीना विचारात गढून गेली. असो, घरी गेल्यावर मी काय करणार? त्यांना माझी पर्वा नाही. वडील आणि मुलगा दोघेही मजा करत असतील. असा विचार केल्यावर रवीना म्हणाली, हो. तिने त्या माणसाचा सल्ला मान्य केला आणि ती त्याच्या घरी गेली. त्याच्या घरात फक्त हे तीन लोक राहत होते. दोन वृद्ध पती पत्नी आणि त्यांची नात.
घर खूप आलिशान होते. त्यांचा मुलगा आणि सून 2 महिन्यांपूर्वी अपघातात मरण पावले होते आणि त्यांना त्यांच्या मुलीसाठी एक आयाची गरज होती. आता रवीना त्या मुलीला पूर्ण मन लावून सांभाळू लागली. सेठ आणि सेठानी दोघेही तिच्या कामावर खूप खुश होते. त्यांनी तिला महिन्याला 10,000 रुपये द्यायला सुरुवात केली. त्या पैशाचे ती काय करणार असा विचार करत तिने 1.5 महिन्यानंतर सेठजींना सांगितले की या पैशातून मला माझ्या मित्रासोबत काही काम सुरू करायचे आहे. तिने सेठजींना सांगितले, मला कामाला सुरुवात करायची आहे. तिने खाली बसून तिची संपूर्ण गोष्ट सांगितली. मग ते म्हणाले, तू खूप छान जेवण बनवतेस. घरात खाली खूप जागा आहे. तू तुझं काम सुरू कर. मी मदत करेन. हे ऐकून रवीनाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने तिची मैत्रीण सवितालाही बोलावले आणि दोघांनी मिळून त्यांचं टिफिन सेंटर सुरू केले. आता रवीना सेठजींच्या नातवाची आणि टिफिन सर्व्हिसचीही काळजी घेत होती. येथे समीरने रवीनाच्या हरवल्याची तक्रार दाखल केली. रवीना कुठेच सापडत नव्हती. 2 महिने उलटून गेले होते. समीरची अवस्था दयनीय झाली होती. त्याने प्रीतमला पाहावे की घराला का ऑफिसला? कपडे अस्वच्छ, घर अस्वच्छ, काहीही जागेवर नव्हते. सर्व काम मोलकरणींवर अवलंबून होते. जेवणही वेळेवर मिळत नव्हते. आता प्रीतमलाही आईची उणीव भासू लागली होती. सकाळी नाश्ता, टिफिन, बाटली, बॅग, युनिफॉर्म प्रेस हे सगळं कसं व्यवस्थित मिळत होते. आता सगळे उलटे झाले होते. दुसरीकडे रवीनाचे काम चांगलेच जमले होते आणि तिने तयार केलेला पदार्थ सर्वांनाच आवडला. तिने तिची मैत्रीण सविताकडून इंटरनेट कसं वापरायचं हे देखील शिकली आणि त्यावर पाहून अजून चांगले पदार्थ बनवायला शिकली. तिच्या हातात जादू होती, पण चव लोकांच्या ओठांवर राहत होती. सेठजींच्या संपर्कामुळे त्यांचे काम वेगाने वाढू लागले. एके दिवशी समीरच्या एका मित्राने त्याला पार्टीत पाहिले. घरी येताच त्याने रवीनाला एका पार्टीत पाहिल्याचे समीरला सांगितले. त्याने आवाज पण दिला, पण ती निघून गेली. कदाचित तिला ऐकू गेलं नसावं. पण नंतर मी ज्या व्यक्तीच्या ठिकाणी पार्टी आयोजित केली होती त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांचा पत्ता शोधला. मी त्याचा पत्ता तुमच्या फोनवर पाठवीन. हे ऐकून समीरने सुटकेचा निश्वास सोडला. देवाचे आभार. आम्ही इतके दिवस इथे त्रासलो आहोत. कृपया पत्ता पटकन पाठवा, समीर म्हणाला आणि काही वेळाने फोन कट केला. समीर आणि प्रीतम दोघेही पत्त्यावर पोहोचताच नोकराने त्यांना बसायला सांगितले आणि रवीनाला बोलावले. काही वेळाने रवीना आली तेव्हा तिला पाहून समीर आश्चर्यचकित झाला. आज रवीना पूर्वीसारखी रवीना नव्हती, जी सतत घामाने भिजलेली असायची. आज ती मोकळ्या केसांनी ती खूप सुंदर दिसत होती. समीर क्षणभर तिच्याकडे बघतच राहिला आणि मग म्हणाला, तू कुठे गेली होती? मी आणि प्रीतमने तुला खूप शोधलं आणि तू इथे आरामात बसली आहेस.
तू आमच्याबद्दल एकदाही विचार केला नाहीस. मग रवीनाने त्याला अडवलं आणि म्हणाली, तुझ्याबद्दल मी गेली अनेक वर्ष विचार करत होती. तू कधी माझ्याबद्दल विचार केला आहेस का? मी नेहमी तुला आणि तुझ्या मुलाला असभ्य, गावंढळ वाटत होती. मग आज तुला माझी आठवण कशी आली? तुम्हा दोघांना तर माझी लाज वाटत होती ना? तेव्हा समीर म्हणाला, चल घरी जाऊ, तिकडे जाऊन बोलूया आपण. आणि तू इथे काय करत आहेस? तेव्हा रवीना म्हणाली, मी इथे काम करते आहे, बऱ्यापैकी कमवत आहे. थोड्याच वेळात मी माझी ओळख निर्माण केली आहे. माहीत आहे कशी? त्याच टिफिन सर्व्हिसने, जी तुम्हाला तुमच्या लायक वाटत नव्हती. मग तेवढ्यात तिथे सेठजी पण आले. मग रवीनाने त्यांची ओळख करून दिली आणि म्हणाले, हे सेठजी आहेत ज्यांनी मला समजून घेतले आणि माझ्या कामाचे कौतुक केले. आणि तुम्ही कुठल्या घराबद्दल बोलताय? ज्या घरात मला कधीच मान मिळाला नाही, मला त्या घरात राहून काय उपयोग? तुम्ही दोघेही तिथे आरामात आहात. हे ऐकून समीरचे डोळे भरून आले आणि तो म्हणाला, रवीना, मला माफ कर. मी तुला नेहमीच मूर्ख, गावंढळ म्हटले. मी कधीच तुझा आदर केला नाही. पण तू गेल्यानंतर समजले की एक बाईच असते जी घराला चांगलं सांभाळू शकते. स्त्रीशिवाय कोणतंही घर हे घर होत नाही, मग ती शिकलेली असो वा नसो. पुरुष स्त्रीशिवाय अपूर्ण आहे, ही गोष्ट मला आत्ता समजली. आत्ता प्लीज घरी चल ना. तेव्हा प्रीतम पण म्हणाला, हो आई, प्रत्येक मुलगासुद्धा आईशिवाय अपूर्ण असतो. प्लीज मला माफ कर, मी तुला खूप बरे वाईट बोललो आहे. तू खूप चांगली आहेस. तुझ्याशिवाय आम्ही खरंच काही नाही. तू माझ्यासाठी खूप काही केलंस, पण मी तुला समजू शकलो नाही. चल मम्मी, आता आपण घरी जाऊ. असे म्हणत प्रीतमचे डोळे भरून आले आणि तो आपल्या आईला जाऊन मिठी मारतो. आज मुलाचे प्रेम पाहून रवीनाला आपले अश्रू आवरता आले नाहीत. तेव्हा शेटजींनी समीरकडे पाहिले आणि म्हणाले, तुम्ही तुमच्या पत्नीच्या टॅलेंटची कदर नाही करू शकला. ती खूप छान स्वयंपाक करते. तिला माहीत नाही रोज किती ऑर्डर्स मिळतात. स्त्रीचा आदर करा आणि त्याच्यावर प्रेम करा. कोणतेही काम मोठे किंवा लहान नसते. आज तुमच्या पत्नीची खूप ओळख आहे. तुम्हाला माहीत आहे का, मोठमोठ्या लोकांकडे यांच्या हाताचे बनवलेले जेवण जाते. घराला स्वर्ग बनवणारी स्त्रीच असते. तिच्यात काही त्रुटी असतील तर त्या मोजू नका, तर त्यांना शिकवा. हे ऐकून रवीनाचे डोळे भरून आले. ती भावूक झाली आणि म्हणाली की आजची स्त्री ही कोणापेक्षा कमी नाही.
ती पुरुषांशीही स्पर्धा करू शकते, त्यांची बराबरी करू शकते. पण तुम्हाला नाही समजले. तिचा पेहराव, तिचं बोलणं हा तिच्या चारित्र्याचा आरसा नाही होऊ शकत ज्याच्यावरून तिला पारखता येईल, समजले? हे ऐकून समीरचेही डोळे भरून आले. तो तिथेच बसला आणि रवीनाच्या समोर हात जोडू लागला. प्रीतमचे पण रडणे चालू होतं. बाप मुलाचं या प्रकारे विनवणी करणं आता रवीनालाही बघवलं नाही. तिने त्या दोघांना माफ केले आणि तिच्या घरी निघून आली. पण घरी येऊन तिने तिचे टिफिन सेंटर सुरू केले आणि 2 वर्षातच तिने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. आज रवीना शेटजी आणि देवाचे आभार मानत होती की जर शेटजी तिला त्या दिवशी वाटेत भेटले नसते तर तिचे आयुष्य नेहमीच असे टोमणे ऐकण्यात गेले असते. त्यामुळे आजही ती गरज असेल तेव्हा शेटजींच्या घरी जाते आणि नातवाचीही काळजी घेते. ती कोणत्याही कामाला छोटे मोठे समजत नव्हती. आज समीर आणि प्रीतम पण तिचा खूप आदर करू लागले होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला Swami's creationला सबस्क्राईब करा.